तर पावसाळ्यामध्ये बहरणाऱ्या निसर्गाचा आनंद घेण्यासाठी म्हणून अनेक पर्यटक आपल्या जीवाची पर्वा न करता नको त्या थरापर्यंत पोहोचतात आणि त्यामुळे यंदा पर्यटकांच्या सोयीसाठी, सुरक्षेसाठी खबरदारी म्हणून माणगाव तालुक्यातील देवकुंड धबधबा, सिक्रेट पॉइंट व ताम्हिणी घाट बंद करण्याचा निर्णय जिल्हा प्रशासनाकडून घेण्यात आलाय. या सगळ्या भागांमध्ये अनेक तरुण बेधुंद होऊन जातात आणि यामध्ये त्यांचा प्राण जातो. हीच बाब टाळण्यासाठी स्थानिक प्रशासनाकडून या तीनही स्थळांवर तीस सप्टेंबरपर्यंत बंदी घालण्यात आलेली आहे. तर पावसाळ्यामध्ये अशा अनेक घटना घडतात. निसर्गाचा आनंद घेण्यासाठी म्हणून अनेक पर्यटक विविध ठिकाणी जातात, पण स्वतःच्या जीवाची पर्वा न करता बेधुंद होत आनंद साजरा करत असताना अनेकदा त्यांना जीव गमावण्याच्या घटना घडतात आणि यासाठी खबरदारी म्हणून जे काही धोकादायक पॉइंट्स आहेत त्या पॉइंट्सवर पर्यटकांना जाण्यास मज्जाव करण्यात आलाय. गणेश म्हाप्रळकर आपले प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहेत. गणेश, कोणकोणते टुरिस्ट पॉइंट्स आहेत ज्याच्यावरती जाण्यास मज्जाव करण्यात आलाय आणि कधीपर्यंत ही बंदी असेल?
प्रज्ञा, नक्कीच आपण बघतोय की दरवर्षी पावसाळ्यामध्ये जे रायगड जिल्ह्यातली जे काही महत्त्वाची पर्यटन स्थळं आहेत त्या ठिकाणी दरवर्षी काही ना काहीतरी घटना घडत असते आणि याच पार्श्वभूमीवर यंदा देखील जिल्हा प्रशासनाकडनं हे जे पर्यटन स्थळ आहे ती बंद ठेवण्यात आली आहेत. माणगाव तालुक्यात असणारे जो देवकुंड धबधबा आहे, सिक्रेट पॉइंट आणि ताम्हिणी घाट असे या तीन पर्यटन स्थळ आहेत त्यांच्यावर बंदी घातलेली आहे.
हो
अनेक पर्यटक या ठिकाणी येतात आणि दरवर्षी आपला जीव गमावतात आणि त्यामुळे ही धोका किंवा ही जी घटना आहे ती टाळण्यासाठी जिल्हा प्रशासनानं सतर्क म्हणून ही भूमिका घेतलेली आहे. आणि एकंदरीत बघितलं तर पावसाळ्यामध्ये या घटनांवर शनिवार रविवार मोठी गर्दी होते आणि हे जे पर्यटन पर्यटक आहेत ते सेल्फीच्या नादात किंवा पोहण्याच्या नादामध्ये या ठिकाणी आपला जीव गमावतात आणि हीच खबरदारी म्हणून कोणतीही अनुचित घटना घडू नये याच पार्श्वभूमीवर आता जिल्हा प्रशासनाने खबरदारी घेतलेली आहे आणि त्यामुळे तिन्ही स्थळावर जाण्यास तीस सप्टेंबर पर्यंत जिल्हा प्रशासनाकडून बंदी घातलेली आहे.
हो
प्रज्ञा.
गणेश, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर जिल्हा प्रशासनाकडून पर्यटन स्थळावरती जाण्यासाठी निर्बंध जारी करण्यात आलेले आहेत. तीस सप्टेंबरपर्यंत देवकुंड धबधबा, ताम्हिणी घाट आणि सिक्रेट पॉइंटवरती बंदी घालण्यात आली आहे. कोणतीही अनुचित घटना घडू नये म्हणून ही खबरदारी घेतली जाते.